नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे कारळ्याची चटणी करणार आहोत. अतिशय बहुगुणी अशी ही चटणी होते. मुख्य म्हणजे चवीला छान लागते, चटपटीत होते आणि आपल्या हेल्थसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. चला मग लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम कारळे घेतलेले आहेत. या प्रकारचे काळ्या कलरमध्ये असतात. त्यानंतर इथे सालीसकट मी लसूण घेतलेला आहे. एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत. चवीनुसार मीठ, तिखट आणि जिरे घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर आपल्याला ही कारळी जी आहेत ती भाजून घ्यायची आहेत. कढई इथे गॅसवरती गरम करत ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये सगळी ही कारळी घातलेली आहेत. मीडियम गॅसवरती आपल्याला एक 5 मिनटं ही कारळी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. सतत हलवत राहायचं आहे. कारळी इथे मी घ्यायच्या अगोदर ती स्वच्छ निवडून घेतलेली आहेत, पाखडून घेतलेली आहेत. ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात खूप घाण असते, खडे असतात, त्याच्यामुळे हे स्वच्छ पाखडून घ्यायची, निवडून घ्यायची आपल्याला इथे पहिल्यांदा. आणि त्यानंतर एका सुक्या कपड्याने ही पुसून घ्यायची आहेत स्वच्छ. त्यानंतर ही आता कढईमध्ये गॅसवरती भाजून घ्यायची आहेत. मस्त खरपूस असं ही भाजायची आहेत. जोपर्यंत ही अगदी अशी उडतात ना, उडायला लागली की आपण गॅस बंद करायचा. या प्रकारे ही भाजून घ्यायची. जशी आपण भाजत जातो तशी तसं त्याला एक प्रकारची चमक येत जाते. त्याचं तेल असतं ना ते रिलीज होत जातं, त्यामुळे एक चमक येते छानपैकी त्याला. ही कारळे अतिशय बहुगुणी अशी आहेत. म्हणजे याच्यामध्ये ओमेगा रिच जास्त आहे, अँटीऑक्सिडंट रिच जास्त आहे, फायबर जास्त आहे आणि मॅग्नेशियम आणि झिंक जास्त आहे. ह्याच्यामध्ये पोटॅशियमची मात्रासुद्धा खूप जास्त आहे. मुख्य म्हणजे ही एकच चटणी केली तुम्ही त्याच्यामुळे इम्युनिटी पॉवर वाढते आपली. अतिशय हेल्दी अशी ही चटणी होते. आणि मुख्य म्हणजे तुम्ही भाजीमध्ये घालून देऊ शकता, पोळीमध्ये रोल करून मुलांना डब्यामध्ये देऊ शकता आणि वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर तोंडी लावण्याचा हा एक प्रकार आहे. आणि त्याबरोबर healthy Chutney असल्यामुळे दररोज आपल्या जेवणामध्ये याचा वापर केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता मी एक 5 मिनटं हे छान भाजून घेतलेले आहेत. ह्याचा हलकासा कलर बदललेला आहे, जास्त हे चमक अशी आलेली आहे याला. आणि मुख्य म्हणजे हे आता उडायला लागले. जसे हे उडायला लागले तसे हे व्यवस्थित परफेक्ट भाजलेले आहेत असे समजायचं. गॅस इथं मी बंद केलेला आहे आता. आणि आता आपण हे खाली काढून घेऊया. बऱ्याच ठिकाणी याला खुरासणीची चटणी म्हणतात किंवा तिळकुटाची चटणी म्हणतात किंवा कोरट्याची चटणी असंही म्हणतात. हे डिशमध्ये मी काढून ठेवलेलं आहे आणि थंड करून घेऊया.
पुन्हा कढई मी गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत, लसणाच्या एक 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत. लसूण याच्यात जरासा जास्त घालायचा म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. जिरे आणि लसूण आपल्याला इथे भाजून घ्यायचे जरासे हलकेसे, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी मॉइश्चर असेल तर ते निघून जातं. लसूण इथे भाजून घेतल्यामुळे चटणी आपली बरेच दिवस टिकते चांगली. कारळेसुद्धा थंड झालेले आहेत. आता मी इथं मिक्सरच्या जारमध्ये हे घालून घेते. आता हे कारळे आपल्याला मिक्सरमधनं बंद चालू करत पल्स मोडवरती 3 ते 4 वेळा फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जाडसर असं वाटलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं तेल जास्त रिलीज होत नाही, त्याच्यामुळे ते घट्टसर अशी होत नाही. या प्रकारे मोकळी अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी जरासं जाडसर असं हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिरे आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. चवीनुसार याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. तिखट तुम्हाला किती कमी जास्त आवडतं त्यानुसार इथे घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत चमच्याने पहिल्यांदा, म्हणजे लसूण आपण पाकळ्यांसकट घेतलेला आहे त्याच्यामुळे तो ह्याच्यामध्ये व्यवस्थित बारीक व्हायला पाहिजे, त्यामुळे वरच्यावर राहता कामा नये म्हणून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून पल्स मोडवरती बंद चालू करत मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी इथे पल्स मोडवरती 3 ते 4 वेळा मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, तिळकुटामधलं तेल जास्त रिलीज होत नाही आणि ती तेलकट अशी घट्टसर अशी चटणी होत नाही. इथे तुम्ही बघू शकता अगदी मोकळी मस्त सुटसुटीत अशी चटणी झालेली आहे आणि तशीच बारीकसुद्धा झालेली आहे. मस्त आपली इथे तिळकुटाची, खुरासणीची म्हणा किंवा आपल्या कारळ्याची चटणी इथे तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते आणि अतिशय हेल्दी अशी ही चटणी आहे. आणि कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही ही चटणी जर घातली तर त्यामुळे भाजीची टेस्ट अजून वाढते. भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर, मऊ तूप भाताबरोबर सुद्धा चटणी खूप छान लागते. पूर्णपणे चटणी थंड झाली की एअरटाईट अशा काचेच्या बरणीमध्ये घालून ठेवायची. 1 महिना व्यवस्थित टिकते. अशी ही बहुगुणी चटणी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.